पिंपरी चिंचवड शहरातून अजित पवार गटाला धक्का देणारी एक मोठी बातमी समोर येत आहे. अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष अजित गव्हाणे तसेच राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे शहर अध्यक्ष यश दत्ताकाका साने, माजी नगरसेवक तथा भोसरी विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष पंकज भालेकर, माजी नगरसेवक राहुल भोसले यांनीही राजीनामा दिलाय. पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहर अध्यक्ष अजित गव्हाणे यांनी आज आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. अजित गव्हाणे हे 20 जुलै रोजी शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये होणाऱ्या सभेमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा सध्या शहरामध्ये सुरू आहे. अजित गव्हाणे हे अजित पवार यांचे अतिशय निकटवर्तीय मानले जातात. अजित गव्हाणे यांच्या राजीनाम्यासोबतच शहरातील इतरही आजी माजी नगरसेवक आणि पदाधिकारी अजित गव्हाणे यांच्या समवेत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार असल्याची विश्वसनीय सूत्रांची माहिती आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या हाती लागली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरती अजित पवार गटाचे अजित गव्हाणे हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्या कारणाने अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का मानला जात आहे. अजित गव्हाणे हे अजित पवार यांच्या अतिशय विश्वासू सहकारी मानले जात होते, परंतु अजित गव्हाणे यांनी आज आपल्या पदाचा राजीनामा प्रदेशाध्यक्ष यांच्याकडे पाठवल्या कारणाने अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला हा मोठा धक्का मानला जात आहे. 20 जुलै रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची पिंपरी चिंचवड शहरामध्ये मोठी सभा होणार आहे. या सभेकडे अनेक राजकीय जाणकारांचे लक्ष लागलेले असून अजित गव्हाणे यांच्या समवेत अजून कोणते पदाधिकारी राजीनामा देणार आणि अजित गव्हाणे यांच्या समवेत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील याकडे मात्र लक्ष लागलेले असेल. ब्युरो रिपोर्ट, आपला आवाज.